मीच म्हटलं मी तुमच्याकडे येतो,
हम्म.
कारण सातशे आठशे रुपये प्लेटचं खाल्ल्यापेक्षा अशा दिव्य तुम्हा लोकांचा सहवास हा जीवनभर पुरणारा असतो.
बरोबर. Correct, correct.
आपण काय सांगू इच्छिता?
मला एकच सांगावं असं वाटतं की तुमचा आणि या सर्व परिचयामध्ये की तरुण तरुणांना देखील लाजवेल अशा प्रकारच्या तुमच्या मुलाखती आणि तरुणांना प्रोत्साहन देण्याचं त्यातलं जे अगदी यमक तुम्ही काढलेलं आहे आणि ते थोडक्यामध्ये खऱ्या अर्थाने धर्मार्थ काम मोक्षांना आरोग्य मूल साधना हे जपण्याचं आणि ते जतन करून जगापुढे मांडण्याचं ही तुम्ही सक्रियता जी दाखवली, मग आयुर्वेदापासून असेल अगर नेचर टू क्युअर असेल, किंबहुना अनेक गोष्टीचा याच्यामध्ये एकत्रितपणा आहे. तिथे आपले रिलेशन कोणतं असो अगर नसो, परंतु ब्याऐंशी वर्षाचा किंवा पंच्याण्णव वर्षाचं याचे देखील कौतुक म्हणजे त्या प्राकृतिक दृष्टिकोनातून जे करत आहात, तर याविषयी मला असं वाटतंय की तुमचं हे खरं वय सोळावं वर्षच आहे.
नाही नाही,
इतक्या नाही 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 म्हणजे म्हणण्याचा अर्थ सांगतो तुम्हाला की इतकी उत्कंठा जी असते, अशी उत्कंठा जर झाली तर जसं आता देशपांडे सरांनी आपल्याला सांगितलं त्या प्रकारे समृद्ध भारत आणि सर्वच काही उत्तम प्रकारे होईल याच्यामध्ये निश्चितपणे मला वाटतं असं जर एकत्रितपणा आलाच तर ते व्हायला काही वेळ लागणार नाही. आलं?
Thank you thank you. Jai Hind, Jai Bharat.